सांगलीतील विश्रामबाग चौकात रस्त्यावर फुले विक्री करणाऱ्या विक्रम बागरी हे आपल्या कुटुंबासोबत रस्त्यालगत झोपले होते. दरम्यान दिनांक 20 ते 21 ऑक्टोबरच्या दरम्यान रात्री त्यांच्या 3 वर्षांच्या मुलाचं अज्ञात चोरट्यांनी अपहरण केलं. या घटनेनंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या गंभीर प्रकरणाची दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी विश्रामबाग पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तात्काळ पथक रवाना करण्याचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे शोध मोहीम सुरू केली. या तपासात इनायत गोलंदाज, इम्तियाज पठाण आणि वसीमा खान या तिघांनी मिळून बालकाचं अपहरण केल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी तात्काळ इनायत गोलंदाज याला मिरज येथून ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि बालक सध्या रत्नागिरी जिल्ह्यात असल्याचं सांगितलं. यानंतर पोलिसांचं पथक रत्नागिरीत दाखल झालं आणि तेथील सागवान भागातून बालकाला सुखरूप ताब्यात घेतलं. चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली. बालक नसल्याने सचिन राजे शिके आणि त्यांच्या पत्नीने आरोपींकडून खोट्या आश्वासनावर पैसे देऊन हे मूल घेतलं होतं. आरोपींनी त्यांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्याचे खोटे सांगून बालक त्यांच्या ताब्यात दिलं होतं. शेवटी पोलिसांनी बालकाची वैद्यकीय तपासणी करून त्याला पालकांच्या ताब्यात दिलं. या घटनेनंतर पालकांनी सांगली जिल्हा पोलिसांचे आभार मानले. सदर गुन्ह्यातील आरोपींवर अपहरणासह इतर गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत. आरोपी इम्तियाज पठाण हा पूर्वीपासूनच रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर आर्म्स ॲक्टचेही गुन्हे नोंद आहेत.
सांगली जिल्हा पोलीस दलाने एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 359/25 असा करण्यात आला होता. साधारण 20 ऑक्टोबर 2025 रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण 3 आरोपींचा सहभाग असल्याचा आत्तापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर 2 आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.